ठाण्यातल्या क्लस्टर डेव्हलपमेंट ऑफिसच्या आपण इथली बाहेरले दृश्य बघतोय. माझ्या पाठीमागं जर आपण बघाल तर चंदनी कोळीवाड्यातले हे मूळ भूमिपुत्र आहेत. भूमिपुत्र म्हणलं की आपणाला माहीत असेल की कोळी बांधवांचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ह्या संपूर्ण जडणघडणीमध्ये सर्वात मोठा इतिहास आहे. ठाणे शहर तळ्यांचं शहर, ठाणे शहर माणुसकीचं शहर आणि ठाणे शहर एक संस्कृतीचं शहर जर बघत असेल तर ह्या सर्व शहरामध्ये आणि या सर्व योगदानामध्ये आमच्या कोळी बांधवांचा तेवढाच मोठा इतिहास आहे, तेवढाच मोठा वाटा आहे. पण मात्र या मूळ जे भूमिपुत्र आहेत त्या मूळ भूमिपुत्रांना कुठंतरी हे असणारे कोळीवाडे हे कुठंतरी दुर्लक्षित पटावर जाण्याचा प्रयत्न होतोय का? आणि त्या अनुषंगाने आपले जे कोळी बांधव आहेत ते नेहमीच आपणाला मच्छीमारी व्यवसाय करून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालणारी माणसं. पण मात्र आज आपण बघू शकतो ठाणे क्लस्टर डेव्हलपमेंटच्या ऑफिसला आल्यानंतर इथं आपण विकास आराखड्याच्या नावाखाली इथल्या अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची काही माहिती नाही. गाव कसं असावं, गावातल्या कशा प्रकारचे वाटा असाव्या, पण मात्र ह्या अनेक आठवणी असतात, त्या सर्व या आठवणी मोडीत काढून कुठंतरी कोळी बांधवांना दुर्लक्षित पटावर नेण्याचा डाव आहे का? आणि त्या अनुषंगानं माझ्यासोबत अखिल भारतीय कोळी समाज रजिस्टर दिल्ली यांच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष केदार लकीपुरे माझ्याशी जोडले आहेत. केदारजी, आपण नेहमीच एक वेगळ्या पद्धतीनं आपण मांडणी मांडत असता, कारण कोळी बांधवांचं योगदान ह्या मुंबईसाठी, मुंबई शहरासाठी आणि ठाणे शहरासाठी असताना ठाणे शहरामध्ये डेव्हलपमेंट येते, पण मात्र आपल्या भूमिपुत्रांना कुठंतरी विश्वासात घेतलं जात नाही असं आपल्या भावना आहे.
डेव्हलपमेंटचा कोळी समाजाचा काही विरोध नाही आहे. डेव्हलपमेंट झालं पाहिजे, रस्ते वगैरे सर्व झाले पाहिजे. पण आमचं म्हणणं हेच आहे की कोळी समाजाला तुम्ही डावळू नका. जे गावठाण आहे तुम्ही त्यांना डावळू नका. त्यांनी तुम्ही हेरिटेजचा दर्जा द्या, त्यांना जसं आहे तसं राहू द्या. त्यांना विकासाचा जो आराखडा आहे, त्यांना गावठाण जी बनवायचं त्यांना ती तुम्ही अधिकार द्या त्यांना बनवायला. हे गाव आमचं आहे ना, तर आम्हालाच तुम्ही अधिकार देत नाही, आम्हालाच विचारावं लागतं. ते हे थोडंसं आम्हाला खंत वाटतं, ते आम्हाला आमचं हेच आहे, बाकी काही नाही आहे.
खऱ्या अर्थानं ही अनेक हजार वर्षाची असणारी संस्कृती पिढ्याने पिढ्या अनेक पिढ्या या ठिकाणी आपल्या गेल्या आहेत, पण ती संस्कृतीच आणि त्याची आठवण कुठंतरी हरवण्याचा प्रयत्न होतोय का?
हो, नक्कीच. कारण कोळीवाडा हा 300 वर्ष 200 वर्षापूर्वीचा कोळीवाडा आहे. म्हणजे आम्ही सांगतो की कोळीवाड्यातमधनं रेल्वे लाईन गेली, रेल्वे लाईनच्या बाजूला कोळीवाडा नाही आहे. हे प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणसाला समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तिथे ब्रिटिशकालीन वास्तू आहे 1853ची, जो ब्रिटिशांनी पहिला ठाणे ते मुंबई हा जो ब्रिज केला, दगडी ब्रिज, तो आजही तिथे एक हेरिटेज वास्तू म्हणून उभा आहे आणि त्याच्यावरनं ट्रेन्स आजही जात आहेत. बरं, त्या ब्रिजचे काही रेस्ट्रिक्शन्स आहेत, तिथे 30 मीटरचा रोड होणे शक्य वाटत नाही. असं असतानासुद्धा महापालिकेने तिथे 30 मीटरचा रस्ता दाखवला आहे. बरं, तिथे CRZ आहे, त्यांना भरपूर परमिशन्स त्या गोष्टीसाठी घ्यावे लागतात. आणि हे सगळं करताना का करायचं आहे, हा घाट कशासाठी? तर आम्ही नगर रचना करतोय, पण नगर रचना करण्याचा अर्थ असा नसतो की तुम्ही तुमची संस्कृती, तुमचं हेरिटेज, तुमचा मूळच नष्ट करा. मग राहणार काय?
कारण हे जुने जे आठवण आहे तुमच्या, या तुमच्या आठवण आहे कोळीवाड्यांच्या, हे आठवण आहे जुने, जसं आपण सांगितलं.
या जुन्या आमच्या आठवणी आहेत. तिकडे आम्ही देव आहे आमचा, तिथे आम्ही आमच्या धार्मिक कार्य करतो, आमची तिथे होळी, आमचे सण होतात.
तिकडे आमची फासेमारी मातेमारी सगळं चालायचं. मग अशा या ठिकाणी इकडे घाला का? फक्त शहरीकरण सुंदरीकरण करताना तुम्ही तुमचा मूळ कोळीवाडा जर नष्ट केला तर ती सुंदरता उरणार कुठे? हाच मला एक प्रश्न विचारायचा आहे.
आणि जर असं होत गेलं तर भविष्य काळामध्ये आपल्या मुलांना रस्त्यानं जाताना दाखवते की हे कोळीवाडे होते, हे मच्छीमारी व्यवसाय होता, ही बोट होती, असं दाखवण्याची वेळ कदाचित येऊ शकते. माझ्यावर दुसरे काका बंधू जोडलेत. काका, काय वाटतं आपल्याला?
इथे आमच्याकडे मच्छीमारी चालत होती. आज सगळं मच्छीमारी सगळी वस्ती अनधिकृत वस्ती सुरू हे करून त्याचं सगळं सांडपाणी तसं तसं आमच्या खाडी सोडलं आणि आमची मच्छीमारी जैविक सूची सगळी नष्ट करून टाकली. याला जबाबदारी कोण आहेत? हे प्रशासनाचे अधिकारी आहेत. आज सगळं आमच्या म्हणजे रस्त्यावर पण जायचे, आमची मच्छीमारी पण करण्यासाठी आम्हाला सगळं पाणी एवढं खराब आहे की बघा नको. आता जे आमची मुलं हे करण्यासाठी बसले ते पर्यावरण तज्ज्ञ, त्यांना हे दिसत नाही की या गलीच्या वस्ती त्यांना सगळं तुम्ही नियमानुसार त्यांना घरं बांधून देताय. तळी बुजवले, त्याच्यावरती अनधिकृत झोपड्या तयार झाल्या. मग हे प्रशासन काय करत होते तेव्हा?
खरं आपण बघू शकतो कोळी बांधवांच्या जागा गेल्या, तळे गेल्या, मच्छीमारी व्यवसायाचा ठप्प झाला, पण मात्र आता सुद्धा कोळी बांधवांच्या मात्र ज्या जागा आहेत, जमीन आहेत, त्या सुद्धा गडप करण्याचा प्रयत्न आहे. कारण अनेक आठवणींचा उजाळा कोळी बांधवांच्याकडे बघायला मिळतोय. काय वाटतंय ती आपणाला सुद्धा वेळोवेळी सातत्यानं असं वाटतं आपल्या जुन्या आठवणी होत्या, पण मात्र त्या आठवणी कुठंतरी मुजवण्याचा प्रयत्न होतोय का?
असं आहे की आत्तापर्यंत आमच्याकडे ना कोळीवाड्यामध्ये जे समजा आमच्याकडे होळीचा उत्सव होतो त्याच्यासाठी जे मैदानं आहेत, आता जो सिडको बस स्टॉप आहे तिकडे आमचं खेळायचं मैदान होतं. आमच्याकडे जेव्हा ठाणे वाशी झाली तेव्हा नवयुग मित्रमंडळाचं एक मैदान होतं. तर आमच्यासाठी जी मैदानं होती ना त्याचं ते पण ठाणे महानगरपालिका ते पण आपल्याकडे म्हणजे म्हणते की त्याच्यावरती अतिक्रमण रेल्वेने केलं, ठाणे महापालिकाने सिडको बस स्टॉप केला, पण आमच्यासाठी मैदानं किंवा ठाणे महापालिकेने गावठाणासाठी वेगळं मैदानं किंवा त्याचं आरक्षण हे काही ठेवलेलं नाही. आम्हाला आमच्यासाठी आता होळीसाठी आम्हाला त्यांची परमिशन घ्यावी लागते की बाबा सिडको बस स्टॉपमध्ये वेदना, या वेदना म्हणजे की आम्हाला आमच्याच जागेत आम्हाला त्यांची परवानगी घ्यावी लागते, बाबा आम्ही करू का नको करू, तेव्हा ते सांगणार तेव्हा आम्हाला ते करायची परवानगी लागते म्हणून.
वेदना होतात त्या गोष्टीच्या, कारण मुंबई शहराला संस्कृतीचं एक वेगळं दर्शन, त्याबरोबर खाडीलगतच्या असणाऱ्या वेगळ्या लोकांना, परदेशातून आलेल्या लोकांना दर्शन देणाऱ्या कोळी बांधवांना मात्र पुन्हा कुठंतरी अशा प्रकारचं वाईट मनावर आघात होतात.
आघात म्हणजे आता आम्हाला म्हणजे एवढ्या वेदना होतात की ठाणे महानगरपालिकेने या सगळ्या जे 37 गावं आहेत किंवा जी गावठाणं आहेत, चेंदणी कोळीवाडे आहेत, पाडे आहेत, यांना सगळ्यांना गृहीत धरूनच हा नगरविकास की आम्ही जे करू ते हम करे सो कायदा, याप्रमाणे कुठल्या गोष्टी बाधित होतात याचा कुठलाही अभ्यास केलेला नाही आहे. फक्त वरतून त्यांनी फक्त दाखवलेलं आहे की इकडनं रस्ता जाणार, इकडनं 30 मीटर, पण किती नुकसान होतं आहे. हे लोक जी संस्कृती आणि आम्ही परंपरा जी टिकवून आहोत, हे ज्या 37 गावांनी या शहराला सामावून घेतलेलं आहे, या गावाचं या शहराने किती नुकसान केलेलं आहे हे याचा ठाणे महानगरपालिकेने विचार करायला पाहिजे.
खरं आमचे जे भूमिपुत्र आहेत, कोळी बांधव आहेत, तो खरंच साधाभोळा माणूस आहे, पण मात्र त्याला वेगळी केवळ स्वप्न दाखवली जातात, मात्र स्वप्नांचा चुराडा होतोय आणि स्वप्नांच्या चुराड्याबरोबर मात्र हजार वर्षाची असलेली संस्कृती, 200 वर्षापूर्वीची असणारी संस्कृती मात्र कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. आणि अशा वेळात मात्र कोळीबांधांच्या मनात मात्र आणि डोळ्यात मात्र अश्रूच्या धारा वाढत आहेत. आपणाला आपण खेळलो, बागडलो, लहानाचं मोठं झालो आणि आज आपणाला पुन्हा हे कोळीवाडे, पुन्हा ही होळी आणि ज्या सणसंस्कृती आहे इकडे कुठेतरी दुर्लक्षित होईल, काय वाटतंय आपल्या मनातल्या भावना?
बघा, दुर्लक्षित तर नक्कीच होतं आहे ते, हो, कितीतरी वर्ष होत आले. आता महानगरपालिका वर्षातून एक दोनदा कल्चरल प्रोग्रॅम्स अरेंज करते आणि तेव्हा त्यांना या भूमिपुत्रांची, या कोळीवाड्याच्या संस्कृतीची आठवण येते आणि मग त्याचा शोध येतो की तुम्ही तुमचं कार्यक्रमाचं सादरीकरण करा. सादरीकरण करण्यासाठी हे फक्त बांधव आहेत का? नाही, तर ते त्यांची संस्कृती पिढ्यानपिढ्या त्या जागेवरती जपतायत आणि जर ती जपणूक त्यांची जर बंद झाली तर कुठच्या कुठच्या तोंडाने संस्कृतीबद्दल ठाणे महानगरपालिका बोलणार आहे? हा प्रश्न त्या ठाणे महानगरपालिकेने त्यांचा विकास आराखडा बनवताना विचारात घेणं खूप गरजेचं आहे.
सोन्याचा नारळ समुद्रात सोडणारे आमचे कोळी बांधव, कारण पण मात्र आज ती संस्कृती बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक या ठिकाणी मुंबई शहरामध्ये आलेले असतात. मात्र खाड्या गेल्या, जमिनी गेल्या आणि त्याचबरोबर आता मात्र कोळीवाडे कुठेतरी हटवण्याचा डाव आहे का? पण मात्र संपूर्ण योजना बनत असताना मात्र कोळी बांधवांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. केवळ फक्त भूमिपुत्र बोलून चालणार तर भूमिपुत्रांच्या मनातल्या भावना आणि वेदना जोपर्यंत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळत नाही तोपर्यंत मात्र डेव्हलपमेंट हे नाव केवळ फक्त डेव्हलपमेंट राहील, पण मात्र भूमिपुत्रांच्या मनातले आघात मात्र आपण आता पुसले जातील, पण मनातले आघात आपण पुसू, पण उद्यातले आघात कधीच मिटणार नाहीत. त्यामुळे भूमिपुत्रांना योग्य न्याय देणं हीच खरी इथल्या डेव्हलपमेंटच्या ऑफिसची जोखमदारी आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन शमिका गद्रे समी, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.